श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सूतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगतीये. जन्मेजया, ज्या वेळेला देवगुरु बृहस्पतींनी दैत्यांना कपटाने फसवलं त्यावेळेला दैत्यांनी प्रल्हादाच्या आश्रयाने शुक्राचार्यांना प्रार्थना केली, विनंती केली आणि पुन्हा एकदा देवदैत्यांचं युद्ध झालं. या युद्धामध्ये दैत्यांचा विजय झाला. इंद्राची स्वारी देवगुरु बृहस्पतींना शरण गेली. आता मी काय करू? त्यावेळेला तदैवेंद्रो गुरुर्वाक्यात सर्व दुःख विनाशिनीं संस्मार मनसा देवीं मुक्तिदां परमां शिवाम. राजा देवगुरु बृहस्पती इंद्राला म्हणाले, इंद्रा, तू आता एकांतात जा, तिथे जाऊन तू जगदंबेची आराधना कर. इंद्राने हे मान्य केलं. इंद्राची स्वारी एकांतवासात गेली. तिथे जाऊन त्यांनी जय देवी महामाये शूलधारिणी चांबिके शंखचक्र गदा पद्म खड्गहस्त भयप्रदे नमस्ते भुवनेशानी शक्तिदर्शननायिके दशतत्त्वात्मिके मातर महाबिंदुस्वरूपिणी. इंद्राची स्वारी म्हणतीये, हे दुःखनाशिनी, अत्यंत कल्याण करणारी, मोक्ष देणारी हे आई, माझा नमस्कार स्वीकार कर. आई, तू अभय देणारी आहे, जगाला भयमुक्त करणारी आहे. भयमुक्त करण्यासाठी तू शंख चक्र गदा पद्म धारण केलंय. हे भुवनेश्वरी, माझा तुला नमस्कार असो.
आई, तू शक्तितत्वाची आधारभूत आहेस. दहा महाविद्या तूच आहे आणि महाबिंदू स्वरूपही तूच आहे. तूच ती महाकुंडलिनी रूपी सच्चिदानंदात्मिका प्राणशक्ती, अग्निहोत्र विद्या आणि दीपज्योती स्वरूपिणी आहेस. पंचकोशामध्ये तूच आहे आणि ब्रह्मस्वरूपामध्ये सुद्धा तूच आहेस. आई, तूच तर ती आनंद कलिका सर्व उपनिषदे परब्रह्मविद्या म्हणून पूजिली जातीस. आई, मी तुला शरण आलोय, तर माझं आता रक्षण कर. तू मला प्रसन्न हो. आम्ही दैत्यांकडून पराभूत झालो आहोत, म्हणूनच निस्तेज आहोत. सर्व शक्तिसंपन्न देवी, आम्हाला आश्रय देऊन दुःखमुक्त करण्यासाठी फक्त तूच समर्थ आहेस. जे नेहमी तुझे ध्यान करतात तेच खरे सुखी आणि जे तुझे ध्यान करीत नाहीत त्यांना भय दुःख कायम गांजत राहत. आई, ते अभागी सर्वदा दुःख भोगतात. जे कोणी मोक्षार्थी सज्जन तुझे ध्यान करतात ते निराभिमानी निस्संग असे होऊन या संसार सागरातून तरून जातात. हे खरंय आई. हे विश्वमाऊली, तू विश्वाचं रक्षण करते. आई, मी जास्त काय बोलू? अगं, तुझ्याच कृपेने दुःखिताची पीडा नष्ट होते. विश्वाचा संहार करण्याच्या वेळी तूच महाकाळ रूपिणी होतेस. अल्पबुद्धी मनुष्याला तर तुझ्या लीला कधीच कळणार नाही. मी स्वतः सूर्य, यम, वरुण, अग्नी, वायू, महर्षी, मंत्रादी शास्त्र, फार काय ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनाही तुझ्याच सत्तेचा अंत लागलेला नाही. माऊली, मी तुझ्या चरणी लीन आहे. तुझ्या भक्तीमध्ये जे रंगून गेलेत तेच खरोखर धन्य आहेत. दुःख विरहित सुखसागरात तेच आनंदाने विहार करतात जे तुझे भक्त आहेत. ज्यांनी तुझ्या ठिकाणी भक्तीच केली नाही ते या दुःख जन्म मृत्यूरूपी लाटांनी भरलेल्या अशा सागरातून, संसार सागरातून पार कसे होतील? जे कुणी छत्र, चामर, पालखी असे वैभव उपभोगतात त्यांनी निश्चितपणे पूर्वजन्मांतरी तुझी सागर संगीत पूजा केलेली असणारच. हे माझं मत आहे आई. मनुष्यांकडून आदर केला जाणारा, हत्तीवरून मिरवणारा आणि स्त्रियांकडून सेविला जाणारा आणि इतर अधिकारी वर्गात श्रेष्ठ असणारा एखादाच असतो. मला असं वाटतंय की त्याने पूर्वी जन्मात जी काही तुझी सेवा केली आहे ते याचं फळ म्हणून तो ते ऐश्वर भोगतोय. आई, ये पूज्यमाना वरवारणस्था विलासिनी वृंद विलासयुक्ताः सामन्तकैश्चोपनतैर्व्रजन्ति मन्ये हि तैस्त्वं किल पूजितासे. आई, अशी तू जगदंबा माझ्यावर कृपा करावी, मला वरदान द्यावं, मला भयमुक्त करावं. महर्षी व्यासांची स्वारी म्हणतीये, जन्मेजया, अशा प्रकारे एवं स्तुता मघवता देवी विश्वेश्वरी तदा. इंद्राने स्तुती केली. त्यावेळी अचानक सिंहावर बसलेली जगदंबा तिथे प्रगट झाली. तिच्या हातांमध्ये शंख, चक्र, गदा, कमळ होतं. नेत्र अत्यंत मनोहर होते. दिव्य माळा, अलंकार, लाल रंगाचे वस्त्रांनी ती शोभून दिसत होती. राजा, जगदंबा इंद्राकडे बघून म्हणाली, इंद्रा, भयं त्यजंतु भो देवा संविधास्ये किलाधुना. अरे काय काळजी करतो, देवांना भीतीचं कारण नाही. यावेळी मीच तुमचे मंगल करणार आहे. एवढं सांगून ती थेट असुरांजवळ जाऊन पोहोचली. तिला पाहून भ्यालेले सर्व दैत्य प्रल्हाद आपापसात बोलू लागले की आता काय करायचं, ही चंडिका तर देवांचं रक्षण करण्यासाठी इथे आली आहे. हिनेच मागे महिषासूर, चंडमुंड यांचा नाश केला. हीच ती वक्रदृष्टीने मधुकैटभांचा नाश करणारी. आता ती आमचाही नाश करील यात शंका नाही. तेव्हा प्रल्हादानी जगदंबेला हात जोडले. प्रल्हादानी हात जोडून जगदंबेची प्रार्थना केली. स्तौमि देवीं महामायां सृष्टिस्थित्यन्तकारिणीं सर्वेषां जननीं शक्तिं भक्तानां भयंकरीं. प्रल्हादानी जगदंबेला नमस्कार केला. प्रल्हाद तेव्हा दैत्यांना म्हणतोय, अरे आता जिथे जगदंबा प्रगट झाली आहे अशा वेळेला युद्ध न करता आपण निघून आपला जीव वाचवा, हेच योग्य आहे. दैत्यांनी पळ काढण्यासाठी आरंभ केला. ते पाहून नमुची नावाचा दैत्य बोलला, अरे पळून पळून कुठे जाणार आहात? कुठेही जरी गेलात तरीही जगन्माता मारल्याशिवाय आता सोडणार नाही. त्यापेक्षा आता आपलं आणि देवांचं हित कशात आहे, दोघांचंही हित कसं होईल यासाठी प्रार्थना करूया. आता याच भुवनेश्वरीची स्तुती करू आणि तिची आज्ञा घेऊ आणि पाताळात जाऊन राहू, असा माझा विचार आहे.
तेव्हा परमार्थाचे रहस्य जाणणारा प्रल्हाद म्हणाला, या सृष्टी स्थिती आणि प्रलय करणाऱ्या सर्वांच्या मातेला आता आपण नमस्कार करू, प्रार्थना करू. हे चराचर असं सर्व जगत जिच्या कंठात एखाद्या सर्पमाळेप्रमाणे शोभून दिसतं, अशी सर्वांची अधिष्ठानरूपी अरिंकार मूर्ती जी आहे तिला माझा प्रणाम असो. हे देवी, तुझ्यापासूनच या सर्व स्थावर जंगम विश्वाची उत्पत्ती झाली आहे. ब्रह्मा विष्णू हे तर निमित्त आहेत, त्यांनाही तूच जन्म दिलाय. आई, हे सत्य आहे की तू सर्वांची जगन्दात्री जगन्माता आहे. आई, म्हणून माझा तुला वारंवार नमस्कार आहे. तुला सर्व पुराणांनी विश्वजननी म्हणून गौरविलंय. आई, त्या अर्थी तू दानवांची सुद्धा आईच आहेस. जसं देव तुझे पुत्र आहेत तसे आम्हीही तुझे पुत्र आहोत. आई, देव स्वार्थ साधण्यासाठी तत्पर आहेत, मग आम्ही स्वार्थ साधू नये का? देव आणि दैत्य यांच्यामध्ये मूलभूत फरक कोणताच नाही आहे. जर कुणाला तसा फरक वाटत असेल तर तो त्याचा भ्रम आहे. आम्हाला संपत्ती, स्त्री अशासारख्या विषयभोगांचे आकर्षण आहे, त्यांनाही आहेच की. मग आमच्या दोघांमध्ये फरक काय? आई, देव महर्षी कश्यपांची संतान आहेत, आम्ही दैत्यसुद्धा त्यांचेच पुत्र आहोत. तेव्हा तुला कृपा करतेवेळी आमच्यामध्ये भेद कसा बरं करता येईल? आणि तू सर्वांची जन्मदात्री असल्यामुळे तसे न करता तू आम्हाला समान वागणूक दिली पाहिजे. देव असो दैत्य असोत, त्रिगुणांच्या विषम संयोगातूनच दोघंही उत्पन्न झालेले आहेत. मग आई, आमच्यात तुला भेद करता येणार नाही. देवी धर्मज्ञे, धर्म तर मीही जाणतो आणि त्या शंभर यज्ञ करणाऱ्या इंद्राला पण जाणतो. तरीही आमच्यात जो कलह होतो तो फक्त विषय भोगांसाठी होतो. हे अंबिके, या संपूर्ण ब्रह्मांडात तुझ्याशिवाय कुणीच खरा सत्ताधारी आढळत नाही. मग दुसऱ्या विषयासक्त पुरुषाच्या आज्ञेत विद्वान आणि समर्थ पुरुषाने का म्हणून वागावं? या देवांचा कपटीपणा सांगतो तो तू ऐक, मगच तू निर्णय घे. पूर्वी ज्या वेळेला देव आणि राक्षस यांनी एकत्र येऊन समुद्र मंथन केलं तेव्हा या विष्णूने त्यात मिळालेल्या रत्नांची वाटणी करतेवेळी देवांसाठी पक्षपातीपणा केला, दैत्यांना फसवलं. आई आई ज्याला तू या जगाचे पालन व्हावे म्हणून जगद्गुरूचा अधिकार दिला, त्यानेच लोभापोटी अमरसुंदरी लक्ष्मी स्वतःच बळकावली. देवराज इंद्राने ऐरावत, पारिजात, कामधेनू, उच्चैश्रवा या चार गोष्टी घेतल्या, त्याही एकट्यानेच. आणि अशाच प्रकारे अन्य उत्तमोत्तम गोष्टी देवांनी लुबाडल्या. पण अशा प्रकारे वागणारे देव अन्याय करून सुद्धा सज्जन म्हणले जातात. केवढा आश्चर्य आहे.
तूच धर्माचा विचार करून पहा, म्हणजे तुला या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मिळतील आई. आता तूच सांग, तूच विचार कर, धर्म कुठे आहे, धर्म कशाला म्हणावं, त्याची लक्षणं कोणती, धर्माचं कार्य कोणतं, सज्जनपणा कशाला म्हणावा, या सर्वांचा विचार कर. आणि कोण सज्जन आहे, कोण खरा धार्मिक आहे, कोणाला शिक्षा झाली पाहिजे हे तूच बघ. प्रल्हादाची स्वारी जगदंबेला अशा प्रकारे प्रार्थना करत होती, विनंती करत होती. राजा, त्यावेळेला जगदंबेनी त्याला काय उत्तर दिलं आणि काय पुढे झालं ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.